नमस्कार, मी अस्मिता. माझ्या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे खूप स्वागत. आज आपण बघणार आहोत जन्माष्टमी विशेष गोड पोहे. हे पोहे आज पातळ पोह्यापासून आज आपण बनवणार आहोत. पोहे न भिजवता बनवणार आहोत, त्याच्यामुळे बराच वेळ हे पोहे चांगले राहतात. जन्माष्टमीच्या प्रसादासाठी हे पोहे 10 मिनिटात तुम्ही बनवून तयार करू शकता. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे एक वाटी सेट करायची आहे. त्याच वाटीने मी ओला नारळ खवून घेतला आहे. एक वाटी गूळ घेतला आहे. 2 वाटी पोहे घेतले आहे. 1 टीस्पून मी इथे खसखस घेतली आहे आणि आवडीप्रमाणे आपल्याला सुकामेवा घ्यायचा आहे. पोहे बनवण्यासाठी आज पातळ पोह्यांचा वापर केला आहे. जे पोहे चिवड्यासाठी वापरतो ते पोहे इथे वापरायचे आहे. कढई गरम करून घेतली आहे. स्लो ते मीडियम आचेवर खसखस ही भाजून घ्यायची आहे. 1 ते 2 मिनिटांमध्ये खसखस ही भाजून होते. एकसारखी परतत हलकासा रंग बदलेपर्यंत आणि हलकासा सुगंध येईपर्यंत खसखस ही आपल्याला भाजून घ्यायची आहे. खसखस ही भाजून तयार झाली आहे. आता ती आपण बाजूला काढून घेऊ. आता त्याच कढईमध्ये 1 चमचा तूप घालायचे आहे आणि ह्या तुपावर सुके मेवे भाजून घ्यायचे आहे. 4 ते 5 काजू, 4 ते 5 बदाम, 1 चमचा मी इथे मगजबी घेतली आहे आणि 3 ते 4 मी इथे पिस्ते घेतले आहेत. 2 मिनटं हे आपल्याला तुपावर भाजून घ्यायचे आहे. तुपावर भाजल्यामुळे खमंगपणा ह्या सुक्या मेव्याला येतो आणि अप्रतिम चवीचा प्रसाद बनून तयार होतो. फार झटपट बनणारा हा प्रसाद आहे. येत्या जन्माष्टमीला हा प्रसाद पातळ पोहे वापरून नक्की बनवून बघा. अप्रतिम चवीचा बनून तयार होतो. हलकासा रंग बदलला की हे सुके मेवे आपल्याला बाजूला काढून घ्यायचे आहेत. सुक्या मेव्यामध्ये बेदाणे पण मी वापरले आहे. बेदाणेसुद्धा तुम्ही अशा पद्धतीने तुपावर परतून घेऊ शकता. आता ह्याच तुपावर पातळ पोहे आपल्याला कुरकुरीत आणि खमंग असे भाजून घ्यायचे आहे. 3 ते 4 मिनिटात हे पोहे ह्या गरम तुपावर खमंग असे भाजून होतात आणि ह्या प्रसादामध्ये मस्त कुरकुरीत असे लागतात.
गॅसची आच मी स्लो ते मीडियममध्ये ठेवली आहे. पोहे हे भाजून तयार आहेत. अशा पद्धतीने आपल्याला पोहे हे चुरडून बघायचे आहे. पोहे कुरकुरीत आणि खमंग असे भाजून तयार झाले आहेत. ते आता आपण काढून घेऊ. आता त्याच कढईमध्ये 1 चमचा तूप आणखी घालायचे आहे. ह्या तुपावर 1 वाटी गूळ आपल्याला वितळून घ्यायचा आहे. गोड कमी आवडत असेल तर पाऊण वाटी गूळ तुम्ही इथे वापरू शकता. आता गूळ करपू नये म्हणून अगदी 1 चमचा पाणी आपल्याला इथे घालायचं आहे. पाणी हे अगदी थोडं थोडं करून घालायचं आहे. थोडं पाणी मी आधी वापरलं आहे, गरज पडल्यास आणखी आपण पाणी इथे घालू शकतो, पण 1 चमच्याच्या वर इथे पाणी वापरायचं नाही आहे. तुम्ही इथे बघू शकता गूळ हे वितळायला सुरुवात झाली आहे. संपूर्ण एक पोहे खायचा चमचा पाणी मी इथे वापरला आहे. 1 चमचा पाण्यात गूळ हा चांगला वितळला जातो. आता 1 वाटी खवलेला ओला नारळ ह्या गुळाच्या मिश्रणात घालायचा आहे आणि हे मिश्रण 1 ते 1.5 मिनिटं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. मिश्रण हे एकसारखं ढवळत राहायचं आहे. 1 मिनिटं झाला आहे. आता जी भाजून घेतलेली खसखस होती ती आपल्याला इथे घालायची आहे. त्याच्यानंतर एक अर्धा टीस्पून वेलची पूड आपल्याला घालायची आहे.
मिश्रण आपलं रेडी आहे. आता जे भाजून घेतलेले सुकेमेवे होते त्यातले थोडे मी ह्या मिश्रणात वापरत आहे आणि थोडे सजावटीसाठी बाजूला ठेवले आहे. आता भाजून घेतलेले पोहे याच्यामध्ये मिक्स करायचे आहे. गॅस स्लो आहे. पोहे मिक्स झाले की गॅस आपल्याला बंद करायचा आहे. हलक्या हाताने हे पोहे लवकरच ह्या मिश्रणात मिक्स होतात. गॅस आता आपल्याला बंद करायचा आहे. तुम्ही इथे पोह्याचं टेक्स्चर बघू शकता. खूप सुंदर असा प्रसाद तयार झाला आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे माझ्या व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. परत भेटू अशाच एका रेसिपीसह. धन्यवाद.